नमस्कार मंडळी, आज आपण आवळा कँडी बनवणार आहोत. तर दोन किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे तीन ते चार वेळा. गॅसवर कढईमध्ये चाळण ठेवून हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे किंवा स्टीमरमध्ये पण वाफवू शकतात. तर वीस ते पंचवीस मिनटं इथे वाफवायचे, थंड करायचे. त्यानंतर याच्या पाकळ्या मोकळ्या करायचे, बिया काढून अशा ताटामध्ये पसरून द्यायचे दहा पंधरा मिनटं, अर्धा तास किंवा. आणि त्यानंतर आपल्याला दीड किलो साखर लागणार आहे. तर काचेचं किंवा प्लास्टिकचं किंवा स्टीलचं भांड्यामध्ये आपल्याला दीड किलो साखर आणि हे वाफवलेले आवळे असे मिक्स करत ठेवायचे आहे. तीन दिवस कंटिन्यू मिक्स करायचे. चौथ्या दिवशी आपल्याला एका लिंबाचा रस टाकायचा, पुन्हा एक रात्रभर ठेवायचं आणि त्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला याचं साखरेचं पाणी निथळून घ्यायचं पूर्णपणे. हा पाक आपल्याला सरबतसाठी कामात येतो आणि हे ताटामध्ये पसरून ठेवायचे. थोडे कोरडे झाले की नंतर उन्हामध्ये वाळवायचे दोन ते तीन दिवस. त्यानंतर याला तीन ते चार चमचे पिठी साखर लावायची आणि बरणीमध्ये भरून ठेवायचे. छान असे वर्षभर हे छान टिकतात. आपली आवळा कँडी तयार आहे. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा.